नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी अंड्याची गठ्ठा चटणी बनवणार आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. लगेच सुरुवात करूया. इथे मी तवा तापत ठेवलाय. असे दोन मीडियम आकाराचे मी कांदे कापून घेतले, दोन अंडे घेऊया. असंच बिन तेल टाकता न तेल टाकता कांदा भाजून घ्यायचा आपल्याला थोडा. असा थोडासा भाजला कांदा तर आपल्याला तेल टाकायचं एक चमचा. आधीच तेल टाकायचं नाही, तसा भाजत नाही कांदा चांगला. बिना तेलाचा कांदा भाजला की मस्त स्वाद येतो त्या कांद्याचा. एक मिरची घेतली मी बारीक कापून, ती टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. कांदा चांगला भाजला आपला. इथे मी अर्धा टोमॅटो असा कापून घेतला बारीक, ते पण टाकून घेऊया. टोमॅटो थोडासा मऊ होऊ द्यायचा. इथे आपल्याला मस्त कांदा टोमॅटो भाजून घेतला मी. आपल्याला थोडीशी हळद घालायची, एक चमचा तिखट टाकायचं लाल, घरचं तिखट आहे ते लाल तिखट. आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतली मी अशी, ती घालायची. मिक्स करून घ्यायचं छान. जागा करायची थोडीशी मध्ये आणि ही अंडी टाकून घ्यायची. मस्त खालीवर करून घ्यायचं असं. खूप मस्त लागते ही अंड्याची गठ्ठा चटणी, तुम्ही नक्की करून बघा. भाजून घ्यायचं आपल्याला. थोडंसं तेल टाकायचं कढीनी, म्हणजे छान भाजते अंडा आपण. अशीच गठ्ठा ठेवायचा आपल्याला अंड्याचा, बारीक करायचं नाही. गठ्ठ्याची भुर्जी करायची आपल्याला, चटणी करायची आहे. पलटी करून घेऊया.
पलटी करून घेऊया. मस्त भाजली आपली अंड्याची गठ्ठा चटणी. नक्की तुम्हाला आवडेल. काढून घेऊ आपण डिशमध्ये. ही ही चटणी शिळ्या भाकरी बरोबर खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यावर मला सबस्क्राईब करायला विसरू नका.